पिशाच्च, जो आपला कधीच पिच्छा सोडत नाही. मरणानंतर सुद्धा तो अतृप्त राहतो. त्याचा लोभ मरणानंतरही संपत नाही. त्याला कायम काहीतरी हवं असतं. काळ्याकुट्ट रात्री मोकळ्या मैदानात त्याला मानवी वावर नकोसा वाटतो. त्याला त्याचं गुप्तधन सुरक्षित हवं असतं. खरं तर त्याची लोककथा महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या सांगितली गेली आहे, पण या कथेचा अनेकांना विसर पडलाय. ही लोककथा आपल्याला शिकवते लोभ, भीती आणि अन्यायाचा खरा परिणाम. नुसतं जरी ऐकलं जरी तरी अंगावर काटा येतो जेव्हा आत्म्याचा संबंध पैशाशी जोडला जातो. हाय पैशाचा पिशाच्च, जो पैशाची पाठ कधीच सोडत नाही. मंडळी, मी प्रथमेश आणि आजचा हा विषय नुसता भारी नाही तर हाय एक भयावह विषय. सदर व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी या लोककथांमधून समोर आलेल्या आहेत. त्याचा विषयच भारीशी आणि वास्तवाशी काही संबंध नाही. बाकी तुम्हाला खरंच असा काही अनुभव आला असेल तर तो तुमचा वैयक्तिक विषय आहे. मंडळी, पैसा पैसा हा माणसाच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा मोहाचा विषय आहे. पैशासाठी माणूस खून करतो, जवळच्यांना फसवतो, कधी कधी तर स्वतःचं आयुष्यही उद्ध्वस्त करून टाकतो. जुनी लोक सांगतात, जे लोक पैशासाठी पाप करतात त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा आत्मा त्या पैशापायीच अडकून राहतो. पण तो आत्मा शांत राहत नाही. तो आत्मा गावकऱ्यांना त्रास देतो, कधी त्याच्या पैशाचं रक्षण करतो तर कधी रात्री अवेळी लोकांना भुरळ घालतो. या आत्म्यालाच पैशाचा पिशाच्च म्हणतात. तुम्ही म्हणाल आता ही काय नवी भानगड, पण थांबा, हा काही नवीन नाही, हा जुनाच विषय आहे. पैशापायी माणसाला त्रास देणाऱ्या या आत्म्याच्या गोष्टी अजूनही लोकांच्या कायम चर्चेत असतात. जे आपल्या आयुष्यात लोभी होते त्यांचे आत्मे मृत्यूनंतरही अतृप्त राहतात. त्यांना सतत भूक, तहान, पैशाची लालसा त्रास देते. महाराष्ट्रात सावकार, सोनार किंवा गुप्तधनाच्या लोभासाठी मरण पावलेले लोक पिशाच्च झाले तशी लोक समजूत आहे. बरं, फक्त इथं महाराष्ट्रातच नाही तर चीन आणि तैवानमध्ये लोक आपल्या पूर्वजांना स्पिरिट मनी जाळून देतात. म्हणजे मृत्यूनंतरही त्यांना पैसा लागतो अशी त्यांची श्रद्धा आहे. मलेशिया, इंडोनेशियात तर टोयोल नावाचा सेपरेट भूत प्रसिद्ध आहे. छोटं बाळासारखं दिसणारं हे पिशाच्च आपल्या मालकासाठी चोरी करून पैसा आणतं असं बोललं जातं. महाराष्ट्राच्या लोककथांमध्ये सांगितलं जातं की जे लोक पैशासाठी हत्या करतात किंवा गुप्तधन लपवतात त्यांचा आत्मा मृत्यूनंतर त्या धनाशीच अडकून राहतो. तो आत्मा लोकांना धनाजवळ येऊ देत नाही. तो कधी दिवा लावतो, कधी किंकाळी फोडतो, तर कधी माणसाला थेट आजारीच पाडतो. आज गावोगावी अशी अनेक उदाहरणं सांगितली जातात. कोकणात कोकणात एखादं ओसाड घर जिथे रात्रीचा दिवा लागतो म्हणे, लोक सांगतात त्या घरात एक गुप्त खजिना पुरलेला असतो आणि त्याचं रक्षण तो पैशाचा पिशाच्च करतो, ज्याला कोकणात राखणदार पण म्हणतात. कोकणात वेताळ हा शब्द सगळ्यांना परिचित आहे. वेताळ म्हणजे एक प्रेतावर बसणारा आत्मा, जो कधी दुष्ट असतो तर कधी ग्रामरक्षक देवतेसारखा पूजला जातो. म्हणून तर कोकणातल्या गावोगावी वेताळाचं देऊळ आहे आणि लोक मानतात की गुप्तधनाचं रक्षण याच वेताळाकडे असतं. म्हणूनच कोणी त्या धनाजवळ गेलं तर वेताळ त्याला भ्रमित करतो. असंच उदाहरण आहे विदर्भातलं. एका सावकाराचा मृत्यू झाला, म्हणतात त्याचा आत्मा अजूनही गावकऱ्यांकडून पैसा वसूल करतो. त्याच्या घराजवळ रात्री गेलं की नाण्यांचा आवाज ऐकू येतो म्हणे. लांब कशाला, पुण्यातला शनिवारवाडा. इथं राजकीय कट, पैसा आणि सत्तेसाठी नारायणराव पेशव्यांची हत्या झाली असं म्हणतात. पण आजही काका मला वाचवा असा आवाज शनिवारवाड्याच्या एकूण एक भिंतीतून येतो असा अनेकांना अनुभव आहे. सिंहगड किल्ला, तानाजी मालुसरे शौर्याने इथं लढले, पण पैशाच्या मोहामुळे झालेल्या विश्वासघाताच्या अनेक कथा आजही त्या किल्ल्याभोवती फिरत असतात. अनेक जण तिकडं रात्र काढायलाही घाबरतात. विदर्भातल्या एका गावात अशी आख्यायिका आहे की जिथे एका सावकारानं गावकऱ्यांना कर्ज दिलं होतं, पण तो पैशाच्या लोभात इतका गुंतला की त्याचा अकस्मात मृत्यू झाला. पण लोक म्हणतात त्याचा आत्मा आजही त्यांच्या वाड्याजवळ तसाच दिसतो. रात्रीच्या वेळी तिकडं गेलं तर अशी नाण्यांची खनखन आणि माझे पैसे परत दे असा आवाज ऐकू येतो. गावकरी आजही त्या वाड्याजवळ जाणं टाळतात. अनेक गावात तर असं सांगितलं जातं की जुने वाडे, किल्ले किंवा ओसाड घरात गुप्तधन पुरलेलं आहे, पण त्या धनावर ताबा मात्र आत्म्यांचा आहे. भंडारदरा, सातारा, रायगड या भागात आजही रात्रीच्या वेळेस लोक दिवे, छायाप्रकाश आणि आवाज ऐकल्याचं सांगतात. त्यामुळे त्या ठिकाणी कोणी खोदकाम करण्याचं धाडस सुद्धा करत नाही. अहमदनगर जिल्ह्यात एका घरात गुप्त खजिना पुरलेला असल्याची अफवा होती. गावकरी सांगतात तिथं रात्री एक पांढऱ्या कपड्यात सावली दिसते आणि तिथे खोदकाम करणारे अचानक आजारी पडून जातात. पण या कथांमागे एक मोठा संदेश दडलेला आहे मंडळी. लोभ हा माणसाचा नाश करतो. गावगावचे लोक म्हणतात की पैशाचा पिशाच्च म्हणजे समाजानं दिलेला एक इशारा आहे. पैशासाठी पाप करू नका, नाहीतर मृत्यूनंतर सुद्धा शांती मिळणार नाही. शेवटी अशा कथा समाजाला नैतिकता शिकवतात, भीती निर्माण करतात आणि लोभाच्या पायरीवरून तुम्हाला वाचवतात. जुनी लोक सांगतात पैशाचा पिशाच्च शांत करण्यासाठी लोक हनुमान जप करतात, हवन करतात, गावातल्या रक्षक देवतेला बळी देतात. आता सांगायचं म्हटलं तर आजच्या काळातही पैशाच्या पिशाच्याच्या कथा काही थांबलेल्या नाहीत. यूट्यूबवर, फेसबुकवर लोक अजूनही अशा अनुभवांच्या गोष्टी सांगत असतात. कधी एखाद्या फ्लॅटमध्ये गुप्तधन आहे पण आत्मा त्याचं रक्षण करतो अशी अफवा, तर कधी एखाद्या गावात ओसाडवाडा आहे जिथे लोकांना रात्री नाण्यांचा आवाज ऐकू येतो. या कथा आज हॉरर टुरिझमचाही भाग झाल्या आहेत. म्हणूनच मागाशी सांगितल्याप्रमाणे शनिवारवाडा, सिंहगड, भंडारदरा इथं रात्री जाणाऱ्यांना आजही अंगावर काटा येतो. म्हणूनच पैशाचा पिशाच्च ही कथा फक्त भयानक नाही, तर ते आपल्याला एक मोठा धडा शिकवते.
पैसा महत्वाचा आहे, पण पैशासाठी लोभ, अन्याय आणि पाप केलं तर मृत्यूनंतरही आत्म्याला शांती मिळत नाही. या कथा म्हणजे समाजानं दिलेला एक इशारा आहे. पैशाचा पिशाच्च फक्त भूत नाही, तो आपल्या अंतरंगातला लोभ आहे. लोक म्हणतात की पैशाशी जोडलेले आत्मे शांत करण्यासाठी हनुमान जप, ग्रामदेवतेची पूजा किंवा हवन करणं आवश्यक आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, पैशाचा पिशाच्च खरंच अस्तित्वात आहे का हो? की फक्त या सगळ्या कथा आहेत आणि तुमच्या आमच्या लोभाविरुद्ध दिलेली एक चेतावणी आहे? तुम्ही कधी अशा कथा ऐकल्या आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण अजून एका रहस्यमय भूतकथेचं रहस्य उलगडणार आहोत.